महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
तथागताने प्रस्थापित केलेला सद्धम्म पूजनीय भिक्खू संघ, सर्वप्रथम त्रिरत्नांना विनम्र अभिवादन करतो, ज्यांच्या महान क्रांतीने आपल्या सर्वांचे जीवन फुलासारखे फुलून गेले, असे या देशाचे देशभक्त, भारतीय घटनेचे शिल्पकार, बोधिसत्वचरित परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये स्वतःला समर्पित करून आजच्या या धरणे आंदोलनासाठी उपस्थित असलेला आदरणीय पूजनीय भिक्खू संघ, उपस्थित उपासक आणि उपासिकांनो, बालक आणि बालिकांनो, खरं तर आपल्यासाठी आणि या जगासाठी एकमेव ठिकाण म्हणजे ज्या ठिकाणाची ख्याती या पृथ्वीवरती जगामध्ये कुठेही गेलात तुम्ही तर एकमेव ठिकाण ज्याचं वर्णन केलं जातं ते म्हणजे बुद्धगया. आणि त्या बुद्धगयेमध्ये भगवान बुद्धाचं महाबोधी विहार नावाचं एक मोठं विहार ज्या ज्या लोकांना बघितलं असेल त्यांना ते लक्षात येईल. महाबोधी विहार निर्माण झाल्यानंतर खऱ्या अर्थाने ते बौद्धांच्या ताब्यात नाही आलं, त्याला अनेक कारणं होते. आपण पाहतो की महाबोधी महाविहार हे का निर्माण झालं तर लक्षात येईल तुम्हाला, महाबोधी महाविहार बोधिवृक्षामुळे ते निर्माण झालंय.
आज 3 तारखेला विभागीय आयुक्त कार्यालयासमोर भव्य असे निदर्शनाचा कार्यक्रम संपन्न झाला. मुळात हे निदर्शनच का करावं लागलं तर बिहार सरकारने आणि भारत सरकारने आमच्या भावना समजून घेतल्या नाही आणि ते उद्विग्न झाल्या. आम्ही भारतीय संविधानाला मानतो, मानत राहू, त्या संविधानाच्या दायऱ्यात राहून आम्ही आमच्या मागण्या आज सादर केल्या. मागण्या दिल्या, पत्र दिलं, निवेदन दिलं. कमिशनर साहेबांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला एक शिष्टमंडळ आम्ही केलं, भिक्षू संघ होते आणि त्यांनी सांगितलं की आम्ही शासनाला पाठवू आणि तुमच्या भावना कळवू. परंतु आमच्या भावना कळवण्या आणि समजून घेण्या एवढी त्यांचं मन मला वाटत नाही की जे आम्हाला समजून घेतील.
हे आंदोलन एवढा हा एक टप्पा होता आमचा. आमचं हे आंदोलन ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस आमचे आदरणीय मार्गदर्शक डॉक्टर चंद्रबोधी भदंत, डॉक्टर धुळे सर, प्राध्यापक Rishikesh Kamble sir, KB. Divekar sir आणि घोडके दादा हे मिळून आम्ही एक चर्चा केली आणि त्या चर्चा अंती आम्ही निर्णय घेतला की महाबोधी महाविहारासाठी सरकार जो आमच्याकडं रोषाने आणि द्वेषाने पाहत आहे, आम्ही त्याला प्रेमाने त्याला उत्तर देऊ. आणि आम्ही त्याप्रमाणे उत्तर ठरलं. मिलिंद मल्टीपर्पजला बैठक झाली आणि सगळ्यात मोठा तर तुमचं ह्या आंदोलनाला सहभागी करण्यासाठी आहे. पत्रकार बांधवांचं खरं तर आभार मानलं पाहिजे, त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. आम्ही हे आंदोलन पुढच्या टप्प्यामध्ये घेऊन जाऊ, त्यासाठी आम्ही लवकरच एक बैठक आयोजित करू. महाबोधी महाविहार येथील जे भिक्षू बसले आहेत त्यांना आमचं समर्थन आहे. ते नुसतं बोलकंच नाही, इथली कृतीच नाही, तर आम्ही त्यांच्या बाजूला जाऊन बसू आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही हे काम करू. मी सगळ्या भिक्षूंना, सगळ्या उपासकांना आव्हान करतो की आपलं दायित्व समजून आपण आपलं ते कार्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 56ला आपल्याला दीक्षा दिली. दीक्षा दिल्याच्या नंतर आपण बौद्ध झालो आणि बौद्ध झाल्याच्या नंतर बौद्ध गयाचे आपण वारस झालो. आता वारसांनी त्या ताब्यात घेण्याची गरज आहे आणि त्या हिशोबाने आपण ते आंदोलन करू. आणि आपण प्रेस बांधवांचे मी मनापासून आभार मानतो.
आपलं नाव सर?
शरद जाधव, उपासक उपासिका, the Buddhist उपासक उपासिका सोशल फाउंडेशनचा अध्यक्ष आहे.
बोधगयाला 3 बाऱ्या गेलो, पण आता सध्या आहे ना आमची बोधगया बौद्धाच्या ताब्यात द्यावं ही आमची भावना आहे आणि हे आम्हाला पाहिजे.
आपलं नाव आहे?
माझं नाव कस्तुराबाई जाधव.
जय भीम, नमो बुद्धाय. बुद्धगयेला जे भिक्षू संघ बसलेले आहेत उपोषणासाठी, त्यांना अर्ध्या रात्रीत तिथल्या सरकारने उचललं आणि दुसऱ्या ठिकाणी नेलेलं आहे. त्याच्यातले काही भिक्षू आमचे बिमार आहेत. 4 भिक्षू ॲडमिट आहे. एका भिक्षूची तब्येत थोडी काल ॲडमिट होते, आज बरी आहे. तर त्या सरकारने किंवा आमच्या भारतातल्या सरकारने यांनी मोदींनी विचार करावा की बाकी धर्मीयांचे धर्मगुरूंची अशी अवहेलना केली जाते का, आमच्या धर्मगुरूची का? आणि दुसरा प्रश्न असा आहे सरकारला की प्रत्येक धर्माचे चर्च असतील ते ख्रिश्चनांच्या ताब्यात आहे, मस्जिदी असतील त्या मुसलमानांच्या ताब्यात आहे, शिखांचे त्यांचे गुरुद्वार असतील ते त्यांच्या ताब्यात आहे आणि हिंदू धर्मीयांचे.
सर्व मंदिरं त्यांच्या ताब्यात आहे. मग कायदा असल्यावर, घटनेत दिलेले असल्यावर अधिकार हे आमचे आम्हाला का देत नाही? बुद्धांचेच विहार यांनी यांच्या ताब्यात का घेतला आणि बुद्धांवर हा कितीतरी वर्षापासनं आधीपासनं जो अत्याचार होत आहे तो हे सरकार कधी थांबवणार आहे, याचं यांनी उत्तर द्यावं. आणि आता आज औरंगाबादमध्ये झालं असं पूर्ण भारतातनं बुद्धगयेला लोक येतील आणि हा लढा खूप मोठ्या प्रमाणात दिला जाईल. जय भीम, नमो बुद्धाय.
आपलं नाव?
सविता अभ्यंकर.
आज दिनांक 3 मार्च 2025 विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी अखिल भारतीय भिक्खू संघ, भिक्खुनी संघ व उपासक उपासिका छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन, धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने बौद्ध अनुयायी व पूजनीय भिक्खू संघ, भिक्खुनी संघ सहभागी झालेला होता. यामध्ये आम्ही प्रमुख मागण्या केलेल्या आहेत की महाबोधी महाविहार अखिल भारतीय भिक्खू संघ व उपासक उपासिका बौद्ध अनुयायी यांना सोपवण्यात यावं. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे काही कर्मकांड सुरू आहे ते सगळे कर्मकांड बंद करण्यात यावे. 22 प्रतिज्ञेच्या विरोधातले जे जे काही कर्मकांड आहे तर ते सगळे बंद करून त्या ठिकाणी केवळ बौद्धांचा ताबा देण्यात यावा. संपूर्ण दिवसभरामध्ये या ठिकाणी पूजनीय भिक्खू संघाची धम्मदेशना झालेली आहे. त्यामध्ये पूजनीय भदंत बोधिपालजी महास्थवीर, अखिल भारतीय भिक्खू संघ अनुसंघनायक, पूजनीय भदंत उपगुप्त महाथेरो, अखिल भारतीय भिक्खू संघ कार्याध्यक्ष, पूजनीय भदंत खेमधम्म महास्थवीर, पूजनीय भदंत सत्यपाल महास्थवीर, पूजनीय भदंत ज्ञानरक्षित थेरो, पूजनीय भदंत कश्यप महाथेरो, पूजनीय भदंत रत्नदीप थेरो, पूजनीय भदंत शांतिदूत थेरो, पूजनीय भदंत व इतर भिक्खू संघाची या ठिकाणी धम्मदेशना झालेली आहे. या संपूर्ण दिवसभरामध्ये महाबोधी महाविहाराचा इतिहास, महाबोधी महाविहाराची रचना, महाबोधी महाविहाराची स्थापना आणि त्यानंतर कशा प्रकारे ब्राह्मणांनी त्यावरती कब्जा केलेला आहे आणि तो कसा आपल्याला सोडवावा लागेल याविषयीचा विचारमंथन या धरणे आंदोलनामध्ये केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी विविध संघटनांचे, सर्व पक्षांचे सगळे बौद्धधर्मीय सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. परंतु सर्व पंचशिलाच्या धम्मध्वजाखाली उपासक म्हणून सर्वांनी या ठिकाणी धम्मदेशना.
अतिशय शांततेमध्ये आजचं हे धरणे आंदोलन पार पडलेलं आहे. सर्व भिक्खू संघाच्या वतीने व उपासकांच्या वतीने या ठिकाणी सर्वांचं जे जे या आंदोलनामध्ये सहभागी झाले त्या सर्वांना मी साधुवाद देतो, धन्यवाद देतो. या धरणे आंदोलनाच्या यशस्वीतेसाठी सर्वप्रथम आम्ही म्हणजे माझ्यासोबत डॉक्टर प्रमोद पुतळे साहेब आहेत, शरद जाधव सर आहेत, अभ्यंकर मॅडम आहेत, अभ्यंकर साहेब आहेत, के. बी. दिवेकर सर आहेत, त्याच्यानंतर SR Badole होते, त्याच्यानंतर आपले डॉक्टर ऋषिकेश कांबळे, दिनकर ओंकार सर व इतर सर्व मंडळी आम्ही निर्णय घेतला की औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे महाबोधी मुक्ती आंदोलन आहे त्याची आपण सुरुवात करूया. तर विद्रोही साहित्य संमेलन त्या ठिकाणी भरण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणी आम्ही एक चर्चा केली आणि नंतर 2 दिवसामध्येच एक आढावा बैठक म्हणून मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूल त्या ठिकाणी बैठक घेतली. त्या ठिकाणी जवळपास रजिस्टर म्हणजे 394 लोकांची नोंद आपल्या ठिकाणी आहे. जवळपास 400 ते 500 लोक त्या ठिकाणी उपासक उपासिका एका मिनिटाच्या व्हिडिओच्या आवाहनानंतर त्या ठिकाणी आलेले होते आणि मग तिथून ही रणनीती ठरवण्यात आली. मग त्याच दिवशी 3 तारखेला विभागीय आयुक्त कार्यालय यांच्यासमोर हे धरणे आंदोलन करावं असं सर्वानुमते ठराव झाला आणि त्याची आज आपण अंमलबजावणी केली. यामध्ये ह्या 4-5 दिवसाच्या ह्या कालावधीमध्ये सर्व नियोजनामध्ये व इतर पॉम्पलेट वाटणं, पत्रकं तयार करणं, शहरामध्ये जे काही सगळ्या प्रकारच्या परवानग्या घेणं, पोलीस प्रशासनाकडून परवानग्या घेणं, ध्वनिक्षेपकाची परवानगी घेणं, टॅटो फिरवण्यासाठी परवानगी घेणं व इतर ज्या काही सर्व प्रशासकीय परवानग्या आहेत शरद जाधव या उपासकांनी केलेल्या आहेत. व हे जे काही सगळं नियोजन जे आहे, हे पेंडॉल, इथलं लाईटिंग, इथलं त्यांची व्यवस्था, कूलरची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, इथं उपासकांना बसण्यासाठी जी काही गाद्यांची व्यवस्था, हे सगळं काही नियोजन आणि इथं प्रत्यक्ष ज्यांनी जे राबले तर त्यामध्ये डॉक्टर प्रमोद बुतळे साहेब आहेत, अनिल कुमार गस्ते आहेत, के. बी. दिवेकर सर आहेत, अभ्यंकर ताते, या सगळ्या 4-5 मंडळींनी यासाठी खूप असं परिश्रम घेतलेला आहे आणि हे पुण्य पारमितामध्ये निश्चितच त्यांच्या कामात येईल. तर ह्या उपासकांना उपासिकांना सुद्धा मी साधुवाद देतो की या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनामध्ये आपण खूप असा वेळ दिलेला आहे, परिश्रम घेतलेला आहे आणि आर्थिक सहकार्यसुद्धा या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे.
ज्या ज्या उपासक उपासिका यांनी यामध्ये सहभाग नोंदवला, आर्थिक सहकार्य केलं आणि जे जे प्रत्यक्ष यामध्ये सहभागी झाले त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जोपर्यंत महाबोधी बुद्धगया महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त होत नाही तोपर्यंत आपण सर्वांनी हे आंदोलन असंच तेवत ठेवायचं आहे आणि आपल्या पद्धतीनं जे जे आपल्याला सहकार्य करता येईल ते आपण सगळ्या सहकार्यामध्ये सहभागी व्हायचं आहे असं आवाहन करतो.